शिराळा तालुक्यातील सोनवडे येथे रथसप्तमी निमित्त आयोजित संत तुकाराम महाराज गाथा पारायण सोहळ्याची सांगता झाली आहे. शिराळा तालुक्यातील सोनवडे येथे रथसप्तमी निमित्त संत तुकाराम महाराज गाथा पारायण सोहळा सांगता दिंडी काढण्यात आली. यावेळी जी जी पाटील व सौ संगीता पाटील यांच्या हस्ते तुकाराम महाराज गाथा पारायण सोहळ्याची सांगता करण्यात आली. यावेळी वाल्मिक महाराज, दादू कुंभार, ह ब प बाजीराव महाराज, अजित पाटील यांच्यासह अबालवृद्ध वाचक, वारकरी व ग्रामस्थ उपस्थित होते. दुपारी चार वाजता भव्य दिंडी काढण्यात आली. ज्योतिर्लिंग मंदिरापासून टाळ वीणा मृदुंगाच्या वादनात निनादात वारणा नदी काठी दिंडी चालली होती. तेथून परत गावातून पालखी मिरवणूक काढण्यात आली. मंदिराच्या आवारात झिम्मा फुगडीचा खेळ रंगला. यावेळी चोपदार सुनील डवरी, तबलावादक अजित पाटील, हार्मोनियम रामराव पाटील, भीमराव सुतार, भगवान पाटील, मच्छिंद्र कुंभार, बाबासो कुंभार, रामेश्वर कुंभार यांच्यासह अबालवृद्ध वारकरी संप्रदाय, भजनी मंडळे व ग्रामस्थ दिंडी सोहळ्यात सहभागी झाले होते. एस बी एन मराठीसाठी शिवाजी कुंभार, शिराळा.